दुर्दैवी घटना अशी घडली की एक आजोबा आणि तिची 2.5 वर्षाची मुलगी त्याच्यासोबत सुमारे 1 ते 1.5 वाजे सुमारास इथं आले होते. बोटी चालू आहे खाडीला आणि ती मुलगी पाण्यात खेळत असताना तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि ती वाहत असल्यामुळे तिच्या आजोबा देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पाण्यात दोन्ही वाहून गेलेले आहेत. तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमचे स्थानिक नगरसेवक विकास म्हात्रे हे हजर आहेत, त्यांनी तात्काळ माहिती दिली. आम्ही देखील आलो. फायर ब्रिगेडची गाडी स्वतः प्रशासन, फायर ब्रिगेडचं प्रशासन देखील आलं आणि आम्ही बोट लावून साधारण सुमारे खाडीमध्ये 4-5 किलोमीटर आतमध्ये जाऊन देखील पाहून आलेलो आहेत. परंतु तुर्तास आम्हाला कुठल्याही प्रकारचं डेड बॉडी, मृत शरीर वगैरे अजून मिळून आले नाहीत. शोध कार्य चालू आहे. आता आम्ही उलट्या बाजूनी परत पुन्हा खाडीत उतरून त्याचा शोध घेत आहोत. त्या मुलांचं नाव पत्ता वगैरे काही समजू शकलेलं नाही. त्याचा माहिती मिळाल्यानंतर आपण त्याचा शोध घेत आहोत. साधारण जी घटना ही 1 ते 1.5 वाजेच्या सुमाराची घटना आहे. त्याच्यामधून आम्ही आता कुंभारखान पाड्यापासून ते जवळजवळ साधारण आतमध्ये देवीच्या पाड्या भागामध्ये एक 5 किलोमीटरपर्यंत आम्ही आतमध्ये पेट्रोलिंग करून आलेलो आहे बोटीच्या साह्याने. आता त्या साईड म्हणजे देवीच्या पाड्या साईडनी पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत. पाण्याचा प्रवाह आहे आणि डेड बॉडी असल्यामुळे ती साईडला लागण्याची शक्यता जी आहे ती आल्यानंतर आम्हाला ती मिळून.